दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरातील आनंदनगर, अमृतनगर, राजे संभाजीनगर, आदर्श कॉलनी भागातील जलकुंभ व जलवाहिनी टाकून कायमस्वरूपी पाणी प्रश्न सोडविण्यात यावा अशी मागणी नगर परिषद कार्यालय येथे निवेदन देऊन येथील महिलांच्या वतीने करण्यात आली. या भागातून नगरपालिका प्रशासनाला घरपट्टी, नळपट्टी व इतर कराच्या माध्यमातून 100% महसूल मिळतो. परंतु या भागाचे दुर्दैव असे की 20 ते 25 वर्षापासून दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होऊन अजूनही पाणी प्रश्न तसाच खोळंबत आहे. या भागात सरकारी कर्मचारी, व्यापारी, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात राहतात. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून या भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा, अन्यथा आपल्या नगरपालिका कार्यालयासमोर 1जुलै 2024 नंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल असाही इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
कुठं राहता तुम्ही?
आम्ही आदर्श कॉलनी.
आदर्श कॉलनीमध्ये. किती दिवसापासून हा तुम्हाला पाण्याचा त्रास आहे?
आम्हाला झाले 10-12 वर्ष पाणीच नाही बघा.
12 वर्षापासून
नळच नाही ना.
कधी कधी आले तुम्ही इकडे नगरपालिकेत?
नगरपालिकेत आम्ही दोनदा आलो बघा आता.
मग काय झालं ते पहिल्यांदा आले त्यावेळेस?
काहीच केलं नाही त्याने, काहीच नाही, साहेबच नाही म्हणले.
आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही उद्या येऊन इथं चुली बांधणार. उद्या ते भेटले हो म्हणले तर बरं, नाही आम्ही तर चुली बांधणार येऊ.
आम्ही ठिय्या आंदोलन करणार. 1 तारखेला ठिय्या आंदोलन करणार. नाही झाल्यावर 25 वर्ष झाला.
आम्हाला नाली काढतो आम्ही, आमचं पाणी झाडून काढतो, फक्त आम्हाला पाणीच पाहिजे बघा आम्हाला.
आमच्याकडे कचरा गाडी येत नाही, नळपट्टी भरतो आम्ही वर्षाला.
कचरा गाडी
कचरा गाडी होत नाही म्हाताऱ्या माणसाला कसं आम्ही आणायचं? दरवर्षी येतो पहा आम्ही, काय करू, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
तुमच्या संबंधित नगरसेवकाकडे कधी गेले का, भेटलं का?
नगरसेवकाला भेटलो, संतोष एकलारे म्हणला तुम्ही 11 महिने पाणी भरला म्हणला, 12 महिने माझ्या घरी आला तर आम्ही आता काही सोय करणार नाही. मग त्याला काय म्हणायचं जाऊन त्याला आम्ही?
ते म्हणतात तुमच्या गलीत टाकी आहे म्हणतात, तुम्हाला पाणी एवढं अडचण नाही.
आमच्या कॉलनीमध्ये 5 वर्ष पाणी येणार नाही म्हणून.
आम्हाला टँकर नको, आम्हाला टँकर नको.
मग तुमचं म्हणणं आहे खूप वर्षापासून आमच्या गलीमध्ये पाणी नाही, मग तुम्ही निवडून त्या संबंधित प्रतिनिधीला निवडून का देता, त्यांना मतदान का
आणि त्या टाकीला खूप गर्दी असते.
मग आता इथून आता यात्रा जा निवडून कोणी येऊ जा,
करता?
इथून आम्ही आता
संतोष एकलारे आला तर हे आला आमचा विशाल कदम आला तरी आम्हाला तेच चांगला मागणी घालायची, आम्हाला पाण्याची घालायची. आम्ही किती वर्ष म्हणणार तरी पाणी नाही पाणी. विशाल कदम म्हणजे आम्हाला 5 वर्ष तुम्हाला नळ पाणी देत नाही म्हणला, मग काय म्हणायचं आता?
पोरं शिकायला असतात का पाणीच भरायचं. पोरांचा अभ्यास सोडून
पाईपलाईन टाकता येतील तिथं.
सगळ्या सुख राहून भेटायचं पुन्हा डॉक्टरांची मजा, ह्या इंजेक्शन नाना औषध
कचरा गाडी येत नाही आमच्याकडे.
काय तुमचं काय नाव?
आमचं मी.
आज पूर्णा शहरातील आनंदनगर, अमृतनगर, राजे संभाजीनगर, पवार कॉलेज परिसर आणि आदर्श कॉलनी ह्या भागातील त्या सर्व महिला पाणी प्रश्नासाठी आज नगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आले आहेत. कारण यांना गेल्या 20 ते 25 वर्षापासून पाण्याचा इतका प्रचंड त्रास आहे, याच्याकडे कुठल्याही पूर्णा शहरातील लोकप्रतिनिधीने लक्ष दिलं नाही. अनेक वेळा याच्यावर निधी प्राप्त झाला, पण तो निधी लोकप्रतिनिधीने कुठं खर्च केला त्यांनाच माहीत. या नागरिकांची सर्वांची इच्छा इतकंच आहे की आम्हाला काही करून कोणत्या हालतीमध्ये पाणी देण्यात यावं.
पाणी प्रश्नासाठी आज लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसाच्या आत नगरपालिका प्रशासनानं कुठल्याही प्रकारचं आम्हाला लेखी उत्तर नाही दिलं किंवा कुठल्याही उपाययोजना नाही केल्या तर संपूर्ण नागरिकांच्या वतीने आम्ही नगरपालिकेसमोर आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील. या असंच आणि आज या काही सिद्धार्थनगरमध्ये सुद्धा महिला आलेल्या आहेत. सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, फुले नगर या भागात सुद्धा महिला आमच्यासोबत आलेल्या आहेत. या भागामध्ये सुद्धा पाणी नाही आहे. तर आमची नगरपालिका प्रशासनाला ही विनंती आहे की पूर्णा शहरातील ज्या ज्या भागामध्ये पाणी नाही, नळ योजना नाही, त्या सगळ्याचा स्थिती सर्वे करा, ग्राउंड रिपोर्ट घ्या आणि ज्या भागात नळ योजना नाही त्या भागात नळ योजना करा आणि पूर्णा शहरातील संपूर्ण नागरिकांना पाण्याची व्यवस्था करावी.
ही योजना चालू आहे आणि यावर्षी ही योजना होईल, कारण आतापर्यंत ही योजनेचा पाठपुरावा झाला नव्हता आणि आता शासनाच्या दारी आपण ही सगळी योजना तिथे ठेवलेली आहे. त्यांच्याकडनं मान्यता झाली की लवकरच काम होईल.
मधोमधी राहते गाव आणि योजना बंद कशी काय म्हणायचं?
गावामध्येच आहे. योजना बंद झाली नाही आहे, योजना चालू आहे.
किती दिवसापासून पाणी नाही आम्हाला, पाणी तरसायलो आम्ही पाण्याला.
आणि हा एका दिवसाचा त्रास नाही गेला, 20 वर्षाचा त्रास आहे.
लय त्रास आहे. नगरपालिका पाण्यासाठी नाही तर कसं?
हे आंदोलन करणार.
ठीक आहे.
इथं 1 तारखेला येणार सगळे बसणार.
बरं, आजपर्यंत त्यांच्या गलीमध्ये पाणीच पोहोचलं नाही म्हणा, असं त्यांचं म्हणणं.
पाणी जिथं आहे काही ठिकाणी पर्यंत पाणी गेलेलं आहे, त्याच्या पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी पाणी नाही आहे यांचं, कारण पाईपलाईनच नाही आहे. आणि ज्या ठिकाणी
पाईपलाईन नाही तर करावं लागेल ना.
आता 2-3 वर्षापासून काम करतो आम्ही, पाणी कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
त्याच्यामुळं ते नवीन पाईपलाईनचं काम चालू होणार आहे आणि शासन स्तरावर ती
थांबा थांबा.
याला पाणी मिळेल कधी, मिळणार कधी ते सांगा.
पाईपलाईन आहे. मिळेल, मिळेल, लवकरच मिळेल. आमच्या युद्ध पातळीवर यांचा प्रयत्न चालू आहे आणि ते होईल.
पाणी नाही तर.